तर काही आता आम्ही लय महागडी गाड्या ट्राय करतो.
एक लाख पंचेचाळीस हजार.
अरे बाप, चार लाखाची वॉच.
ओय, <laughs> ही चार लाखाची वॉच आहे.
चार लाख तीस हजार.
तर मम्मीसाठी ना आम्हाला ही बॅग आवडलेली.
Hey guys, good morning and welcome to our new vlog. तर आता वाजलेले अडीच आणि आता ऋषी उठून आलेला आहे. आता क्लिन्झिंग करतोय आणि त्याच्यानंतर तो ब्रश करल, त्याच्यानंतर अंघोळ करल.
ए एक मिनिट, मी आल्या आल्या पहिलं पाणी पिलं, ब्रश केलं, आता क्लिनिंग करतोय. माझ्यासाठी पाणी पण तापवायला ठेवलेलं आहे. मी लेट जरी उठलो असलो तरी मी माझे सगळे काम नीट केलेले आहे. सकाळी सकाळी उठली, माझ्याकडे आली, मला काय म्हणते माहिती का, मला ना डेटवर घेऊन चल म्हणे. मी म्हणलं डेटवर नेणं म्हणजे काय राहतं, त्यांची फिरायला न्यायचं आणि खाऊ घालायचं. मग तिला म्हटलं चल दौलताबाद किल्ला आपल्याकडं आणि म्हैसमाळची टेकडी आहे, म्हैसमाळच्या टेकडीवर तुला फिरायला नेतो आणि तिथं बाहेर तुला पाणीपुरी वगैरे खाऊ घालतो. तर म्हणे तसं नाही. मग म्हटलं कसं, म्हणजे बाहेर न्यायचं आणि खाऊ घालायचं. मग ही पण तर डेटच झाली ना.
नाही, छान काहीतरी खाऊ घालायचं मस्त.
मग छान काय पाणीपुरी सोबत सुकीपुरी, गोळा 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 गोळा, मग बोर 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 खायचे, बोर डेटवर जाऊन बोर खायचे.
खाऊ घालायचं फक्त बस, बाकी फिरायला नाही ना कोणी. नाही, असे मस्त मोमोज. ते तर मी घरी बसल्या बसल्या पण खाते ऋषी.
यार मला ते बोर खायचे, त्याच्यावर आठवलं. चला आवडतो मी लवकर आता, मग आम्हाला बाहेर पण जायचंय. आणि दुकान नाही नाही शॉपवर.
डेटवर का? <laughs> आमच्या घरात आहे ना दोनच प्राणी झोपलेले राहतात, एक ऋषी आणि एक हिमाऊ. नुसती झोपती. स्कूबू झोपी घालते मी तुला, चल झोपी घाल, चल झोपी जा, चल चल चल, बपी करा बपी करा. खाता पितन झोपतं, खाता पितन झोपतं. मी किती दिवसानंतर स्कूबीला असं जवळ घेतलंय. हे बघ ना, हे बघ ना कशी लाडात आली, हे बघ ना, हे बघ, हे बघ, हे बघ. अरे बाप, काय हा सेकंड सेकंड ए सेकंड आहे ती आता. ती कोणी शिकवलं तिला?
मी शिकवलं. दे हात दे, दे हात दे.
काही पण सांगतो. हा सेकंड आहे बेटा, सेकंड. ओ ओय नो, नका टोचती ती. स्कूबू सेकंड सेकंड आहे, सेकंड. बाप रे. तर आता माझी तयारी झालेली आहे आणि मी ना थोडी रूमची पण तयारी केलेली आहे, कारण की आम्ही इतके दिवस आहे ना नुसतं फिरतच होतो, रूमकडे पण लक्ष देणं झालं नव्हतं आणि स्वतःकडे पण लक्ष देणं झालेलं नाही. सो पहिले थोडंफार रूम आवरली, त्यानंतर माझी पण तयारी केली. माझं आवरून चार तास झाले आणि त्याच्यानंतर आत्ता ऋषीचं फायनल झालेलं आहे बाहेर न्यायचं. ते पण आता दुकानावर घेऊन चाललंय पहिले, त्याच्यानंतर घराकडे घेऊन चाललंय आणि त्याच्यानंतर कुठे नेणार काय माहिती.
नाही नाही घराकडे नाही जाणार, घराकडे काही काम नाही चालू.
का? अरे यार, येस
हा चष्मा व्यवस्थित आहे बघ, की ब्लॅकवाला घालू?
हा छान आहे. तसं पण आता अंधारच पडणार आहे ऋषी.
चष्मा रोज देऊ का?
हा आता आलोय आम्ही शॉपवर आणि शॉपवर आहे ना हे लोअर्स लावलेले. वाव, किती सुपर दिसतंय ना ते. चॉकलेटी कलरचं घेणार होते ना,
पण चॉकलेटीच तर हा.
तो तुम्हाला ब्लॅक दिसतोय का त्यावर थोडी धूळ बसली म्हणून?
मला तर इथून पण चॉकलेट दिसतंय, जवळून पण चॉकलेटच दिसतंय.
धर धर दाखव.
आंधळी.
हा त्यावर थोडी धूळ बसलेली ना, त्यामुळे त्याचा कलर वेगळा दिसतोय.
अरे बट ते चॉकलेटीच आहे.
हा आता बघ ना, आता इथे दिसतंय ना, इथे मस्त दिसतोय, एकदम भारी दिसतोय.
किती सुंदर वाटतंय ते.
आणि मेन म्हणजे पूर्ण प्लेन दिसतंय ना, असं वायर वगैरे नाही त्यावर, त्याच्यामुळे एकदम क्लास दिसतंय.
तर आपल्या किड्स वेअरला सुद्धा लोअर्स वगैरे लावलेलं आहे.
इथलं काम बाकी भरपूर आता.
हा, इथलं पीओपी पण बाकी आहे ना अजून. त्या शॉपचं काम चालू आहे ना, तर त्या शॉपमधलं सर्व जो सामान होता ना तो या शॉपमध्ये शिफ्ट केलेला आहे. त्यामुळे ना इकडे एवढा पसारा पसारा झालेला आहे ना, मीन्स कोणतीच गोष्ट लगेच भेटत नाहीये. इकडे शूज भरून ठेवलेले, या गोणीत काहीतरी भरून ठेवलेला. ही फुलंब्रीचं पार्सल आहे वाटतंय ना, अंडरवेअर वगैरे असे रचून ठेवलेले बॉक्स, इकडे जीन्स सर्व सर्व आणि अर्ध तर आहे ना पॅकिंग वगैरे करून ठेवून दिलेलं आहे. इथे पण जे अप्पर वगैरे आहे ना ते सर्व ठेवलेले, फॅन, काय काय गोष्टी ना त्या सर्व इकडे पडलेल्या आता. घरात माझे मेकअपचे प्रोडक्ट्स, स्किन केअरचे प्रोडक्ट्स, परत काही असं मी अशी नवीन वस्तू वगैरे घेतले, सगळे लपवून ठेवायला लागता. हे दोन चोरांपासून, एक हा आणि एक तो अभि. लेडीज परफ्यूम सुद्धा ते पण मारतात. अगं लेडीज परफ्यूम माझा रोज मारायचा, मला म्हणायचं लय भारी वास आहे म्हणे, तोच मारून जायचा रोज, पिंक कलरचा. आणि अजून एक सांगू का, सेम परफ्यूम सुद्धा घेऊन आला, लेडीज परफ्यूम त्याच्यासाठी. हा, इतकी कॉपी करता ना, इतकी कॉपी करता, बाप रे बाप.
हे वापरतो आम्ही आमचं आमचं ब्रँड.
हा तर तुमचा तुमचा रोज सकाळी रूम मध्ये जाता, हळूच बर का, हळूच बोलता बोलता इकडचा तिकडचा टॉपिक काढतात आणि मग मस्त परफ्यूम बिरफ्यूम मारतात, पावडर बिवडर लावतात, केस बिस सेट करतात आणि मग जातात. हेअर ड्रायर सुद्धा यूज करतात, हेअर ड्रायर सुद्धा. म्हणून मला सर्व गोष्टी ना अशा लपवून ठेवायला लागतात. भामट्या हो.
हे बी चांगलं दिसलं ना.
ए बाबा, हे तर तुझ्या कसंच हाती लागू देणार नाही. मी चालले, मी बाय. ऋषी सरांना कोणती घाई राहते काय माहिती, डायरेक्ट गाडी जवळ जाऊन उभे राहिलेले. तिथून फोन करतोय सारखं सारखं, चल ना चल ना चल ना चल ना. चला सर, मी तयार झालेले आहे, चला लवकर.
आणि मी किती वेळचं खाली येऊन थांबलो ते.
आता कुठे जायचंय आपल्याला?
आता जायचं आपल्याला मॉलला, अमोल भाऊकडं.
घराकडे जायचं होतं ना. चावी आहे का पण? आपण चावीच नाही आणली.
नाही, चावी तिथं वॉचमॅनकडे असती, पण घराकडे आताच नाही यायचंय, घराकडे संध्याकाळी.
बरं ठीक आहे, चल मग, चल प्रोझोनला पटकन, मग त्याच्यानंतर घराकडे जाऊयात मस्त. आपलं पीओपीचं काम चालू झालं ना वाटतं घराकडचं पण?
नाही, उद्यापासून चालू होणार आहे.
सामान तर आलेलं आहे ना, ते तर बघून येऊ.
सामान आलं नाही. सामान म्हणजे पीओपीचं नाही आलं, फक्त ते चॅनल आणि ते आले.
हा, इतनी खुशी हो रही ना, घराचं फायनली काम चालू झालेलं आहे. एकदम भारी वाटतंय, असं वाटतंय आता कधी कम्प्लीट होतं आणि कधी नाही.
उद्या.
हा, तसं झालं पाहिजे, अशी चुटकी वाजवली की पूर्ण काम झालं पाहिजे. आता आम्ही प्रोझोनला आलो आणि प्रोझोनला एवढी गर्दी आहे ना, हे बघा, फर्स्ट टाइम मी एवढी गर्दी बघतीये.
नाही असती. आणि आता कसं पंचवीस डिसेंबरच्या सुट्ट्या लागणार आहे पोरांना, त्याच्यामुळे जास्त गर्दी आहे आणि मंथ एंड आहे, त्याच्यामुळे सगळे फिरायला बाहेर निघालेले.
हा, मध्ये आलो नाही तर ऋषीचं काहीतरी सुरू झालंय. इथे क्रिसमस ट्री इतकं सुंदर सजवलेलं आहे ना, मस्त वाटतंय ना, वाईब्सच भारी येत आहे. फर्स्ट टाइम एवढी गर्दी बघितली प्रोझोनला, याच्या आधी मी आतापर्यंत एवढ्या गर्दीत आलेली नाहीये.
I wish I knew
आम्ही अमोल भाऊला घेऊन आलेलो आहे मिस्टर डी I Y मध्ये इथं टाइमपास करायला.
मला आहे ना शॉपसाठी नाही ग, मला शॉपसाठी ना असं काहीतरी भारी घ्यायचं, असं असं मस्त लावता आलं पाहिजे,
मग असं असं मस्त काय मग आम्ही शोधू लागतो ना तुला.
ते शोधायचंय. चला मग ते मस्त मस्त शोधायला.
येवाला आहे ते आपले
चला मस्त मस्त शोधायचंय.
नाही स्टिकर आहे भाऊ आपल्याकडे, हे तीन तीन रोल पडलेले आपल्याकडे.
हा चला ना, मस्त मस्त शोधू आपण काहीतरी.
येवाला कसं ते
चला ऋषी, मस्त मस्त फुलं घ्यायचे का?
मस्त मस्त फुलं नको. हे भाऊनी बघ काय घेतलं, संडासला जायला काम होईल पाणी टाकून.
मग काय? हा पागल, ते कशाला?
कस्टमर कस्टमर झाला द्यायला आले कस्टमर की वाजवा.
हो, हे घेऊ ना, साईडला ठेवलं मस्त. काय बरं वाटतं काउंटर?
तिच्या सगळी धूळ बसवून ठेवतील, पुसायचे काम नाही करणार कोणी.
हे नाही यार, खरंच छान आहे, खरंच छान आहे, खरं मस्त विषय एकदम.
किती भारी आहे भाऊ. हा
हे एवढं
हो, मग किती भारी आहे.
किती गर्दी होईल काउंटरवर.
पण प्राइस प्राइस नाही,
प्राईस
हे ना, हे ऋषी इथे नाही परवडत.
एक काहीतरी घ्यायचंय, छोटस घ्यायचंय.
हे ना सेपरेट त्याचं जे दुकान असतं ना तिथे जास्त परवडत नाही रे.
लय महाग भेटतात, तसं काही नाही, नाही तसं काही नसतं. वन्स ब्रोकन कन्सिडर सोल्ड, एकदा जर तुटलं तर समजलं तर विकलं. चांगली गोष्ट आहे मग, थोडासा बी विकून तर पण
अरे बापरे, हात नका लावू त्याला मग. हे वाव, हे पण छान आहे ना. हे असं तुला ओरिजिनल घ्यायचंय ना?
ओरिजिनल घ्यायचंय बोन्साय. हे चांगले आंघोळीला, थंडीचं ज्यांना थंडीचं आंघोळी जीवार येतं ना त्यांच्यासाठी बकेट आहे.
तुला पुरेल का एवढं पाणी?
यांनीच आंघोळ करायची म्हणायची आंघोळ झाली.
हा
प्राईस वरती
फायनली ऋषीला काहीतरी आवडलेलं आहे, पण त्याची प्राइस अति महाग आहे.
भाऊला पण काहीतरी आवडेल. जेव्हा आपलं नवीन घर होईल ना तेव्हा मी स्कूबीसाठी हे घेणार आहे. किती क्यूट आहे स्कूब, स्कूबी झोपत जाईल मग याच्यात.
हे वाव, स्कूबीच आहे का हे? हम्म, मस्त आहे ना.
बूट आहे तो बूट.
कोणत्या पण मॉलमध्ये गेलो ना, याला कोणती एनर्जी ती काय माहिती, याच्या पायाला आहे ना टायर बांधतात, असे पळत सुटतो.
टायर बांधतात नाही, ऑटोमॅटिक टायर येतात.
हम्म, नुसता पळतो पुढे पुढे.
तर काही आता आम्ही लय महागडी गाड्या ट्राय करतो. भाऊ कितीची ती?
एक लाख पंचेचाळीस हजार.
अरे बाप, एक लाख पंचवीस हजार.
ओय
भाऊ मी दोन गाड्या घेऊन फिरले त्यांनी.
काय होईल?
हा ना,
एक लाख पंचवीस हजार.
एक लाख पंचेचाळीस हजार.
स्विफ्ट डिझायर आपली स्विफ्ट व्हिडिओ आहे ती.
Eighteen carat gold watches आहे.
सेकंड हँड स्विफ्ट येईल तिच्यात.
सेकंड हँड गाडी. हा मग. अरे बाप, स्लिमेस्ट एकदम स्लिमेस्ट आहे,
बापरे,
लाईट वेट असेल.
एकदम भारी आहे
दाखव कशी दिसते,
भाऊ. आज नाही पण एक दिवस नक्की घेईन मी वॉच. आता सध्या नाही आपली परिस्थिती, पण एक दिवस गेले यार.
दाखव ना. पण याच्यापेक्षा ही चांगली दिसते.
दीड लाखात काहीतरी फील तर असेल ना, उगाच पैसे आहेत काय?
तिच्यात गोल्ड ते काहीतरी आहे म्हटलं ना, eighteen के.
गोल्ड आहे, gold, eighteen carat gold आहे.
कुठे आहे भाऊ ते गोल्ड?
हे पूर्ण टोटल गोल्ड आहे.
हे
हे कलर उडणार नाही सर, कलर उडणार नाही.
बापरे
गोल्ड आहे तो कलर कसं जाणार आहे?
हो ना, हे गोल्ड आहे.
वा
बाप, दीड लाखाची गाड्या
ते नाही बोल, तू म्हणत असेल
बापरे,
आता त्याच्यापेक्षा महाग आहे पण.
हे, तू म्हणशील हे ठेवा आणि हे देऊन द्या मला.
ही कितीची आहे?
एक लाख पंच्याण्णव
अगं माय, ती कपल वॉच वाटतं.
म्हणजे दोन्ही पण येतील का त्याच्या?
ही बसल चार लाख तीस हजार.
बाप, चार लाखाची वॉच
ही चार लाख? आई ग, ही चार लाखाची वॉच आहे?
चार लाख किती? चार लाख तीस हजार.
सोन्याची ना पूर्ण
चार लाख तीस हजार अठरा के गोल्ड.
बापरे.
ठीक आहे,
भाऊ. म्हणजे आपण सोन्याच्या दुकानात पण विकले तरी पैसे येतील. हा मग जरा इन्व्हेस्टमेंट सारखी ही
हम्म, <laughs> आपली गाडी आलेली तिच्यात, ती कोणती?
चार लाख तीस हजार.
हिमालयन.
हिमालयन.
<laughs>
माझी बाईक आली उद्या ते तिच्यावर हवा करत हिंडल मी, पण जर काही तर खास आहे फील एकदम असं.
सोन्याचं आहे ना मग.
हो ना. आता आहे ना आम्ही मम्मीचा बड्डे झाला होता मागं, बट मम्मीसाठी काही गिफ्ट घेऊ शकलो नव्हतो. तर आता मम्मीसाठी ना गिफ्ट बघतो या ठिकाणी.
मला ही आवडली होती, बट काही ऑफर नाही म्हणे त्याच्यावर. तो तो दुसरी बघतोय आता. कोणती भाऊ? नाही हो, ती एवढी छान नाही वाटत आहे, लय बेसिक आहे.
तो कलर आहे ना असं नॉर्मल हिच्यात पण भेटून जातो, त्याच्यामुळे एवढं काही खास नाही वाटत.
तर मम्मीसाठी ना आम्हाला ही बॅग आवडलेली, ही एकदम सुंदर दिसते. अरे पकड एक मिनिट अशी. हम्म छान वाटते ती. ही हा, ही एकदम सुंदर वाटते.
भारी ना, मस्त आहे.
अरे हे बघ, सोन्याची. <laughs>
हा सोन्याची, <laughs> तुमच्या
कोणचं सोन्याची? कोणचं सोन्या?
आपल्या सोन्याची.
सोन्याची ही छान आहे.
आपल्या सोन्याची का?
ही छान आहे. तर मम्मीसाठी ना आम्ही सरप्राईज बॅग या ठिकाणी घेतलेली आहे आणि आता ना शॉप साठी काहीतरी बघत होतो.
हा इथून मस्त आहे ना, धूर असा पडतो खाली.
हा,
कोणतं घ्यायचं पण? हे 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 तीन ऑप्शन आहे.
हे पण छान वाटतंय. हे
अजून ऑप्शन आहे का यामध्ये?
ते याच्यात टाकायचं ते साड्या.
हे हे घेऊ, हे वालं.
हे अरे चहा बत चहाचं ते नसतं कॅटली त्याच्यासारखं.
चहाचं नाही ते, येडे ते हे ते जिन बाहेरून निघतो का ते ते इसको घिसने का उधर से जादू से निकलता हो.
हा ते आहे का? बरं ठीक आहे, ते असं असं पडेल हिच्यात. ओके हा हेच घे, हेच भारी, मला तर हेच भारी वाटतं यार.
तेच घेऊ. हा
इथून इथं पडेल, इथून इथे, इथून खाली.
हम्म, ते पण छान आहे.
पण ते छोटं आहे ना, काय करायचं? हे बघ इथं दाखव, हे इथं तीन ऑप्शन आहे. हे तर नकोच,
हे खालचेच छान वाटतंय मला.
हे हे
हा घेऊन टाकते,
हो दे दे.
द्या. आणि त्याच्यासोबत आहे ना धूप पण घ्यावे लागणार आहे, तर धूप पण घेतो आम्ही.
अजून एक घेऊन टाकते पॅकेट.
भावाला नाही देऊन टाकू.
हा शॉपिंग केली म्हणून आम्हाला एक कुपन भेटलेलं, लकी ड्रॉ कुपन, ते टाकतोय आम्ही याच्यात आता. गणपती बाप्पा मोरया. भाऊ लागलं तर फोन करा आम्हाला.
चला बोला.
हा सुनील भाऊ,
आम्हाला जे वाउचर भेटले होते ना त्यामध्ये आम्ही एक पॅन्ट घेतलेली आहे आणि ती बिलकुल वर्थ it नाही आहे, पण तरी पण उगाच कुपन भेटलं म्हणून घेतलेली आहे. आणि आमचं प्रोझोन मॉल एवढं सजवलंय जसं जत्रा आहे इथं. आणि गर्दी पण एवढी आहे ना, फर्स्ट टाइम एवढी गर्दी बघितली मी मॉलला.
संडे हा, संडे संडे.
संडे पण आहे आणि मंथ एंड पण आहे, इयर एंड पण आहे, त्याच्यामुळं.
आजचा जो दिवस होता ना तो पूर्ण शॉपिंगचाच होता. आम्ही ना सगळी शॉपिंग वगैरे केली आणि आता जेवण करण्यासाठी आलोय.
हा
ह्या भाऊचा आहे ना साखरपुडा पण आहे, तर त्या साखरपुड्याला पण जाणं आहे आपल्याला, असं मी स्वतः म्हणतोय. त्या भाऊने अजून काही इन्व्हिटेशन दिलं नाहीये.
सांगितलंय हो, इन्व्हिटेशन टाकलेलं आहे
हा असं तिसऱ्या ठिकाणी इन्व्हिटेशन का? हा
नवऱ्याचे भाऊ.
ग्रुपवर तर मला काय माहिती, मी ग्रुप काही बघत नाही जमा.
घरी येऊन इन्व्हिटेशन द्यावं लागतं
हा काही पण आम्ही भेटलो म्हणून दिलं सांगून. नव्हता गेला, नव्हता गेला. हा फोन कधी गेला तुम्हाला? हा मग हा बापरे, अमोल भाऊ तरी चार वेळेस म्हणे मला आपल्याला जायचंय जायचंय.
तुमच्या वया.
जायचंय भाऊ आपल्याला.
बट जाऊ दे भाऊ, आता चिकन लय दिवसानंतर खाणार आहे, कारण मला कम्प्लीट दोन दिवस झाले चिकन खायला.
हा मस्त पोटभर जेवण करणार आहे.
त्याच्यानंतर मी त्याच्यानंतर मी आज चिकन खाणार आहे.
बाप रे बाप, सकाळीच खाल्लं म्हणजे.
सकाळी नाही हो, दोन दिवस झाले, दोन दिवस झाले चिकन आणि माशा खायला.
सकाळी नाही खाल्लं. सो गाईज, तर आता आम्ही आईंना आहे ना बर्थडे गिफ्ट दिलेले आणि त्यांना पण आहे ना खूप जास्त आवडले. आवडलं ना?
हा ही बॅग दिली मम्मीला गिफ्ट.
एकदम सुंदर आहे, मस्त. असं जास्त पण अशी छोटी पण नाही, जास्त मोठी पण नाही, सर्व बसतं त्यामध्ये.
घालून बघून दे. हा, छान आहे.
अशी कशी उलटी अशी
उलटी घातली.
उलटी कशी?
अशी नाही, कुठून पण कसं हे इकडून फ्रंट साईड आहे ना त्याची.
कुठून पण घातली तर.
लॉक पण आहे त्याला, लॉक दाखवून दे.
असं की नाही कुठं पण आता.
आईंचं गिफ्ट वगैरे दिलं आणि ते जे आम्ही धूपचं आणलं होतं ना ते पण लावून बघितलं, ते पण इतकं भारी लागलं ना. आणि त्यानंतर ऋषीने माझ्यावर एक प्रँक केला आणि मी त्याला एवढी घाबरले डेंजर.
मी नाही केला ऍक्च्युली तो प्रँक आहे ना मला उद्या करायचा होता. तो प्रँक आहे ना मला उद्या करायचा होता, पण आहे ना ते मी माझ्या बॅग मध्ये ना पाल ठेवलेली होती, ती आरोहीने बघून घेतली आणि इतकी ओरडली.
हा
तिचे कम्प्लीट रिॲक्शन माझ्या व्लॉग मध्ये, तो व्लॉग बघा एवढा खतरनाक व्लॉग झालाय ना माझा, लय भारी रिॲक्शन आले. कशी पळत
रिअल रिॲक्शन निघाले बापरे. पण शपथ सांगते मी एवढी घाबरले होते ऋषी, असं पागलपणा आहे ना करत नको जाऊ माहिती का.
चुप, मी काही केलंच नव्हतं. बाळू आणि स्वतः बघितलं आणि स्वतः पळत सुटली.
मग असं असं घेऊन कोण फिरत होतं माझ्या मागा,
मग नंतर मला इंटरेस्ट आला ना, मग पळत होतो.
हे पण सबर घेऊन येऊ लागलं माझ्या माग लगे.
मी मी ना
याला दिलं ढकलून, <laughs> याला ना पायऱ्यांवर दिलं होतं, मी ढकलून आणि पळून गेले होते.
सुंदर सुंदर खाली
<laughs> या पायाला एवढं लागलंय ना मला डेंजर, असा डायरेक्ट उलटा पडला पाय.
पडत तिथे पडलं ना तिथे वरती.
<laughs>
दादा चिडलं, दादा दादा काही करणे म्हणलं.
पाय पण दुखू लागले आता आणि एकतर घसा पण दुखू लागला. एवढे ओरडले ना मी, मी लय घाबरले डेंजर. अजूनपर्यंत मला असं धडधड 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 होतंय. तर आता आहे ना मी ड्रेस वगैरे चेंज करते, माझी नाईट स्किन केअर करते आणि डायरेक्ट झोपून राहणार आहे. सो गाईज, तर आपला ब्लॉग आपण या ठिकाणी एंड करूयात. I hope तुम्हाला ब्लॉग आवडला असेल. ब्लॉग आवडला असेल तर लाईक कमेंट शेअर नक्की करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत bye.
I'm falling fast, sitting here praying that this night's gonna last. You got it all on tap.